सुटला. बऱ्याच विश्रांतीनंतर जोगवडी मोरगावकरांच्या मैदानातील गट क्रमांक एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये दोन बाद
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे.
चौघ पळतायत.
एकतीस मध्ये पळ्याला सुंदर अशी गाडी पळते, छोटा बाजी आणि मलिंगाची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक एकतीस चा निकाल, एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी बिरोबा प्रसन्न सचिन शेठ पालवे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. करंजे पुलकरांचा छोटा बाजी आणि तुला स्वर्गीय कैलासाचे बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, अभि तावरे पाटील यांच्या ठिकाणी मलिंगा. वळवा चला गट क्रमांक बत्तीस या ठिकाणी.